मान्सूनची वाट पाहणाऱ्यांसाठी एक चिंताजनक बातमी आहे. मान्सूनचा वेग मंदावल्याची माहिती हवामान विभागानं दिली. यामुळे चिंता वाढली आहे. यंदा मान्सून देशासह राज्यात वेळेआधीच दाखल झाला. राज्यात अनेक ठिकाणी मान्सूननं जोरदार आगमन करत सुखद धक्का दिला, पण आता मान्सूनचा वेग मंदावला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा वेग मागील काही दिवसांपासून मंदावला आहे. मान्सून दहा जूननंतर पुढे सरकलेला नाही. मान्सूनची उत्तरेकडील सीमा नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, विजापूर, सुकमा, मलकानगिरी, विझिनाग्राम आणि इस्लामपूरमधून जात आहे. मान्सूनच्या मंदावलेल्या वेगाचा परिणाम उत्तरेकडील राज्यांवर होईल. मान्सून पुन्हा वीस जूननंतर पुढे सरकेल असा अंदाज देखील हवामान विभागानं वर्तवलाय. यावेळी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार सरी कोसळण्याची शक्यता आहे. दरम्यान यंदा जूनमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची भाकीत हवामान विभागानं केलं होतं. त्यांचा अंदाज खरा ठरतो की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे.